स्वागत मित्रांनो. बघा, आज आपण तुम्हाला बघा मॅपिंग, शाळा मॅपिंग करणे सुरू होतं, बरेच त्रास सुरू आहेत सगळ्यांचे. आपण व्हिडिओसुद्धा बनवले, त्या व्हिडिओमधून खूप जणांचं समाधान झालं, काही जणांचं समाधान झालं नाही मित्रांनो. आता ज्यांचं समाधान झालं नाही त्यांचं मी सॉरी म्हणत आहे. कदाचित ते डिव्हाइसला प्रॉब्लेम आहे तुमच्या, त्याच्यामुळे ते कदाचित झालं नसावं. पण बघा, ज्यांचं ज्यांचं झालं किंवा नाही झालं, आता ज्यांचं झालेलं आहे ते ज्यांना वाटत आहे की माझी शाळा सक्सेसफुली मॅप झालेली आहे, तर नेमकी झाली की नाही, कन्फर्म झाली की नाही ते आपण बघूया. ठीक आहे. बघा, तर दोन प्रकारचे मेसेज आहेत मित्रांनो. असा जर मेसेज तुम्हाला आला असेल, बघा सक्सेसफुल म्हणून असा जर मेसेज आला असेल, mapping done for UDISE number something something जे असेल ते, ठीक आहे, हा असा जर मेसेज आला असेल तुम्हाला, तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो की तुमची शाळा मॅप झालेली आहे, तुमचा डाटा सेंड झालेला नाहीये. ठीक आहे, तुमची काय झालेली आहे इथं मॅपिंग सक्सेसफुली झालेली आहे. मॅपिंग तुमच्या शाळेची याच ठिकाणी सरळ सांगितलेलं आहे mapping done for UDISE number. मग माझ्या शाळेचं झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर ते अशा पद्धतीचा जर मेसेज आला असेल की mapping data send successfully to UDISE code हा हा आहे, आणि बघा मॅपिंग डन डाटा सेंड, बघा मॅपिंग डन आणि मॅपिंग डाटा सेंड हा लक्षात ठेवा शब्दप्रयोग. इथे काय आहे mapping done for UDISE number, आणि इथे काय आहे मॅपिंग डाटा सेंड सक्सेसफुली, म्हणजे हा मॅपिंग डाटा सक्सेसफुली पाठवण्यात आला. ठीक आहे, तर याच्यावरून तुम्हाला खात्री होईल की हा डाटा तुमचा काय झालेला आहे, सेंड झालेला आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीसाठी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं ते आपण उद्या पाहणार आहोत मित्रांनो. तर उद्यापर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा जर केलं नसेल तर, आणि त्याच्या पुढे बेल आयकॉन असतो त्याला क्लिक करून ऑलला क्लिक करा, म्हणजे पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता तुमच्या लक्षात आलेलं आहे की मॅपिंग डाटा सेंड सक्सेसफुली असा जर मेसेज आला तर इथे कन्फर्म करायचं की तुम्ही तुमची शाळा सक्सेसफुली सेंड झालेली आहे. जर असं येत असेल तर मित्रांनो तुमची शाळा सक्सेसफुली सेंड झाली नाही. मग आता काय करायचं, तर सेंड मॅनेजरमध्ये जायचं मित्रांनो. लॉग इन केल्यावर सेंड मॅनेजरमध्ये जा आणि तिथून परत सेंड करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची शाळा करा सेंड. जोपर्यंत mapping data send successfully message येत नाही तोपर्यंत ती सेंड झालेली नाहीये. तरीसुद्धा एकदा खात्री करून घ्या, तुम्ही स्क्रीन मारलेले आहे त्या स्क्रीनशॉटवरून तुम्ही ओळखू शकता की माझी शाळा सेंड झाली की नाही झाली. चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.